खामगावासह बुलढाणा जिल्ह्यातील सर्व ठिकाणी जोरदार मुसळधार पाऊस झाला. खामगावात 7 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजेपर्यंत 104 मिलीमीटर पाऊस झाला असून आतापर्यंत एकूण पाऊस 591 मिलीमीटर पाऊस झाला आहे. 7 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजतापासून पाऊस सुरू झाला होता व सतत 2 तास जोरदार पाऊस झाल्याने ज्या कारणाने बोर्डी नदी व आसपासच्या नदी नाल्यात धोधो पूर वाहू लागला होता. जनुना तलाव रोड स्थित सिंधी कॅम्प, लोहारखाना, बुरुड गल्ली, मरकज मस्जिदच्या लहान पुलावरून मस्तान चौक, भुसारा गल्लीला जोडणाऱ्या पुलावरून पाणी वाहून जात होते. या पुरात काही गायी अडकल्या होत्या, परंतु नागरिकांच्या सतर्कतेमुळे काही गायी वाचवण्यात आल्या व 2 गायी पुरात वाहून गेल्या. यंदा अशा प्रमाणात पूर गेला नाही म्हणून नागरिकांनी पूर पाहण्यासाठी मस्तानी चौक, तिलक मैदान, फरशी, भुसावळ चौक आदी ठिकाणी येथे खूप गर्दी केली. काही नागरिकांनी तिलक मैदान ते मस्तान चौक जोडणाऱ्या लहान पुलाऐवजी मोठे व उंच पूल निर्माण करण्याची मागणी सुद्धा केली. फरशी परिसरातील शिवाजीनगर पोलीस स्टेशन समोरील सुठकपुडा रस्त्यावरून पाणी वाहत होते. या ठिकाणी शिकस्त झालेली संरक्षण भिंतजवळ जाणाऱ्या नागरिकांना पोलीस थांबवत होती. पोलीस अधिकारी व कर्मचारी या ठिकाणी तसेच फरशी पुलावर गर्दी होऊ नये म्हणून ड्युटी करीत होते.
हाँ, कल रात से लगातार बारिश शुरू है और ये जो मस्तान चौक का पुल है, ये कई दिनों से मांग है कि इसको बनाया जाए, लेकिन इस पर प्रशासन का कोई ध्यान नहीं है। आप मुझे उस तरफ जाना है, चौक में काम था और पुल की वजह से मेरा काम नहीं हो रहा है।
6 वाजतापासून 9 वाजेपर्यंत पाऊस सुरू असल्यामुळे आज मस्तान चौकाच्या पुलावरून पाऊस जाणाऱ्यामुळे मला त्या बाजून जाता येत नाही. त्या फार अडचण आहे. प्रत्येक लोकांना घेरा मारून जावं लागून राहिलेलं आहे. तरी याची व्यवस्था करण्यात यावी.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.